दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले हे पंढरपूरच्या दौऱ्यावर आले होते. पंढरपूर आणि मोहोळ येथे यांचे आज कार्यक्रम आहेत आणि त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. ते पंढरपूरला येणार आहेत म्हणून कालपासूनच मोहोळचे आमदार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत राजू खरे आणि त्यांच्या समर्थकांनी पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात पोस्टर्स लावले होते आणि या पोस्टरवर कुठेही शरद पवार अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे फोटो नव्हते, तर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भरत शेठ गोगावले ह्या सगळ्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यांचे फोटो दिसत होते. त्यामुळं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. राजू खरे हे मूळचे शिवसेनेचे, ते सुरुवातीपासून शिवसेनेमध्ये काम करतात. मात्र विधानसभेला त्यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाली आणि त्यांनी मोहोळमधून त्यांच्या सहकाऱ्यांची मदत घेतली आणि इथून निवडणूक लढवली आणि ते जिंकले. ते तांत्रिकदृष्ट्या जरी शरद पवार यांच्या पक्षामध्ये असले तरी त्यांचं मन हे शिवसेनेमध्ये आहे, हे यापूर्वी अनेकदा दिसून आलेलं आहे. त्यामुळं कालपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय होता की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आगमनाचे त्यांचे स्वागत करणारे पोस्टर्स लावले, त्यावर पवारांचे सुद्धा फोटो नव्हता. हा प्रश्न जेव्हा भरत शेठ गोगावले यांना आज पंढरपुरात पत्रकारांनी विचारला तेव्हा त्यांनी स्पष्टच सांगितलं की आमची ही मैत्री आहे, आजची नाही, ही जुनी मैत्री आहे आणि आगामी काळात सुद्धा आम्ही राजू खरे यांना मदत करणार हे निश्चित आहे. आणि ते त्यांना जर आमचं काम चांगलं वाटत असेल तर ते आम्हाला सहकार्य करतील. मात्र भरत गोगावले यांनी स्पष्ट सांगून टाकलं की राजू खरे हे आमचे जवळचे मित्र आहेत आणि आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे. राजकारण राजकारणापुरतं, मात्र आमची मैत्री आहे हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. पहा भरत गोगावले काय म्हणाले ते.
एका बाजूला ऑपरेशन टायगर राबवलं जातंय आणि दुसरीकडे आपल्या शेजारी उभे असलेले शरद पवारांचे आमदार हे कायम म्हणतायत मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे, मी गोगावलेंचा मी शिवसैनिक आहे, त्यांचा सहकारी आहे.
केले जाते.
आज देखील बॅनर जे लागले त्याच्यावर त्यांच्या पक्षाचा कुठं उल्लेख नाही, पण सर्व आपलेच आहे.
राजू खरे हा आमचा एकदम जुना मित्र आहे. म्हणजे की काल परवा तेरवाची गोष्ट नाही आहे, ही बऱ्याच वर्षापासूनची आमची मैत्री आहे. सगळ्याच गोष्टी रोज राजकारणामध्ये आणायच्या नसतात. एखाद्यावरती कोणावरती जर प्रसंग घडला तर आपण एकमेकाकडे जातो. आज मी त्याच्या मतदारसंघामध्ये जातो आहे. एक चांगलं काम आहे त्याच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे तो आमदार झाल्यानंतर ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ तिथे होतो आहे, त्याच्यापेक्षा मला वाटतं राजू एवढा भाग्यवंत कोण असू शकत नाही आहे. तसं हे उद्घाटन अनावरण अगोदरच होणं गरजेचं होतं, परंतु ते राजूच्या नशिबी आल्यामुळे ते वाढलं आणि तो आमदार पण झाला आणि आज त्याच्या उपस्थितीत आम्ही तो कार्यक्रम करतो आहे. आणि ठीक आहे, काही मित्रत्वाची नाती पण जपावी लागतात.
मित्रत्वामध्ये आम्ही एकमेकाला काय केलेलं सहकार्य तो विसरू शकत नाही आहे, त्याने केलेलं आम्हाला सहकार्य आम्ही विसरू शकत नाही आहे. आणि ठीक आहे ना, राजकारण आहे, कधी कुठं वळण घेल खेळ आणि राजकारण, तुम्ही कोणच आज गॅरंटी देऊ शकत नाही. जिंकणारा संघ पण हारतो आणि हरणारा संघ पण जिंकतो. त्याप्रमाणे राजकारणामध्ये सकाळी असलेला माणूस संध्याकाळी कुठं असेल हे आज कोण सांगू शकत नाही आहे. आता आमचा प्रयत्न राहील की राजूच्या मतदारसंघामध्ये त्याला ताकद देण्याची आणि त्याचा प्रयत्न राहील जर आम्ही चांगलं काम करत असेल तर आम्हाला सहकार्य करण्याचे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.